मी परवा जयपूरला गेलो होतो आपल्या राहुल निकमांच्या गावाला. तिथे एका सभासदाने सांगितलं की आपल्या कारखान्याच्या, त्यांनी सुरुवात अशी केली की तुमच्या कारखान्याच्या वजन काट्यावर मी गेलो होतो. मी त्यांना म्हणलो तुम्ही सभासद आहे का? म्हणजे सभासद आहे. मग आपल्या म्हणा ना तुम्ही, म्हणजे वजन काट्यावर आम्ही गेलो, आम्हाला कोणीही अडवलं नाही. नंतर त्यांनी सांगितलं की 10-15 मिनिटं होतं, आम्ही तिथं सगळं बघितलं आणि परत सांगितलं की 2700-2800 दर असलेला कारखाना असा म्हणतोय की 3200 रुपये दर असलेल्या कारखान्याची निवडणूक आम्ही लढणार. हे कुठल्या शास्त्रात बसतं असं सभासद म्हणतायत. मला एक सांगा की आमच्या संचालक मंडळ आमच्यावर काय आरोप आहेत का, की आम्ही चुकीचं काय वागलोय काय? आम्ही कुठेच वागलो नाही. पण हा प्रश्न तर का आला, ऊस लवकर जात नाही हा प्रश्न का आला? तर पूर्वीचा काळ आपण आठवा की त्या काळामध्ये आळसाने लागण करायचं म्हणजे हे फार मोठी कसरत होती. बैलगाडीने बियाण न्यायचा, ट्रॅक्टरची संख्या नव्हती, रस्ते बरोबर नव्हते. तो ऊस न्यायचा, बांधावर टाकायचा, तो सोलायचा, त्याच्या मोळ्या बांधायच्या आणि जी वाकुरी त्या वाकुरीमध्ये नेऊन ऊस वाकुरीवर ठेवायचा. म्हणजे गडी येऊन त्याचे 3 डोळ्याच्या कांडे मारायच्या आणि मग ती लागण केली जायची. लागण केल्यानंतर मग पाऊस नसेल तर आपण अर्धे सरीपर्यंत पाणी भरायचो आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं कधी तर पाऊस पडायचा आणि मग ऊसाच्या मध्ये उगवण क्षमता कमी व्हायची, डाली पडायच्या. त्यामुळं लोकांचा अडसाली ऊस घेण्याकडचा कल कमी झाला. अलीकडे काय झालंय की अलीकडे मोठमोठ्या नर्सरी निघालेल्या आहेत आणि या नर्सरी ज्या आहेत या नर्सरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाची लागण केली जाते. आणि ती लागण करत असताना आपण नर्सरीवाल्याला फोन करतो किंवा तुझ्याकडे असं असं बियाणं आहे का, की केव्हा तयार होईल. तो विचारतो तुमचं रान तर कधी तयार होईल, आपण सांगतो अमक्या तारखेला होईल. मग नर्सरीवालाच म्हणतो की तुम्हाला लावून द्यायची व्यवस्था मी करतो. आणि मग एका दिवसामध्ये 1.5-1.5 2-2 एकर लागण ही केली जाते. आणि अशी लागण 1 जून ते 15 जून, काही शेतकरी तर असे आहेत की ते मे मध्ये लावतात पण 1 जूनची तारीख टाकतात. साधारणपणे 7200 ते 7500 हेक्टर एवढी नोंद ही निव्वळ अडचणीची 15 दिवसामध्ये केली जाते. पण हा प्रश्न सह्याद्री कारखान्याचा आहे का? हा प्रश्न अजिंक्यतारा कारखान्याचा आहे, सह्याद्रीचा आहे, रायन बापूचा आहे, सोनहिऱ्याचा आहे, क्रांतीचा आहे, सर्व कारखान्याचा प्रश्न आहे. कुठल्या कारखान्याचा प्रश्न असताना सर्व कारखान्याचा हा प्रश्न आहे.
आणि त्यामुळं मग आपण जर बघितलं तर या सर्व परिस्थितीमध्ये थोडा मागं पुढं उशीर हा निश्चित होत असतो, पण त्याला पर्याय म्हणून आपण आता साधारणपणे 11,000 मेट्रिक टन गळीत करण्याची यंत्रणा उभी केली आहे. जुना 74 सालचा जो टेंडम आहे लहान, तो आपण स्टँड बाय ठेवणार आहोत आणि 7.5 आणि हा साधारणपणे 4,500-5,000 टनाचा प्लॅन्ट चालेल की ज्याच्या माध्यमातून 11,000चं जरी लायसन असलं तर 110% एफिशियन्सी पाहिजे आणि मग तो साधारण 12-12.5 हजारानं चालला पाहिजे. आणि तेवढा चालण्यासाठी आपल्याला 13-13,500 टन ऊसाचं गळीत करायला पाहिजे, कारण क्लिनिंगचे दिवस आहे. मोडतोड काय आहे, नवीन प्लॅन्टला क्लिनिंग नाही, नवीन प्लॅन्टला मोडतोड होणार नाही, कारण आधुनिक टेक्नॉलॉजी आपण घेतलेली आहे. आणि त्यामुळं ऊसाच्या बाबतीमधला हा प्रश्न निश्चित दूर राहील. आता आपण इथे एका ट्रॅक्टर मालकाचा सत्कार केला. खरं तर पूर्वी प्रत्येक गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर होते, पण आता ट्रॅक्टर संख्या कमी झालेली आहे आणि त्यामुळं मग गावातला ट्रॅक्टर असला की तो उडीनं काम करतो, ड्रायव्हर इथं राहतो, अशा प्रकारची कामं होतात. आणि असं मग सर्व ठिकाणी एकंदर अशा प्रकारची यंत्रणा ही उभा राहिली पाहिजे. त्याला पर्याय म्हणून आता ट्रॅक्टर गाडा हा पर्याय आलेला आहे. आपण साधारणपणे गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये 217 ट्रॅक्टर गाड्या होते, या वर्षी त्यामध्ये अधिक 200ची वाढ केली आणि 417च्या दरम्यान ट्रॅक्टर गाड्या, 750 बैलगाड्या, 395 ट्रॅक्टर आणि 23-24च्या दरम्यान मशीन आपण चालवली आणि त्या माध्यमातून आपण ह्या ऊसाचं गळीत केलेलं आहे. भविष्यामध्ये अधिक यंत्रणा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला खात्री विश्वास देतो की सह्याद्री कारखान्यामध्ये यंत्रणा कधी कमी पडत नाही. म्हणजे तोडणीचे मजूर आहेत त्यांचा ओढा असतो की सह्याद्री कारखाना गेला पाहिजे, हा ओढा असतो आणि त्यामुळं तो प्रश्न काय आपल्याला येणार नाही आणि आपण चांगल्या प्रकारचं काम करू. आपल्याला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या 50 वर्षानंतर आपण एक निर्णय घेतलाय की येत्या आर्थिक वर्षापासून आपण सभासदांना मोफत साखर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण तुमच्या सर्वांच्या वाडवडिलांनी तुम्ही स्वतः कारखान्याला सहकार्य केलंय आणि त्या दृष्टीनं हा निर्णय संचालक मंडळाने घेतलाय, त्याची कारवाई सुरू होईल. आता आपल्या कारखान्यात काय आहे, फक्त आपण काय म्हणतो कारखाना आहे, काही जणांना माहित नाही, डिस्टिलरी ती माहित सुद्धा आहे. आपल्याकडे 45,000 लिटरची डिस्टिलरी आहे ज्याच्यापासून RS ENA केलं जातं, ही 40 वर्षापूर्वीची आहे. तर थोडं मॉडिफाय करून आपण इथेनॉल केलं, ती डिस्टिलरी काय आहे. आणि केंद्र सरकारनं मागच्या एक 5-6 वर्षापूर्वी असं धोरण घेतलं की जे कारखाने बी हेवी मोलॅसिस पासून इथेनॉल तयार करतील त्यांना जे कर्ज उचलल्यानंतर जे व्याज आहे त्या व्याजामध्ये निम्म व्याज हे केंद्र सरकार भरणार. आणि त्याप्रमाणे अनेक खाजगी आणि सहकारी कारखान्यांनी त्यामध्ये भाग घेतला, आपणही भाग घेतला आणि आपण एक डिस्टरी उभी केली की जी 1 लाख लिटरची आपली डिस्टरी आहे त्याला साधारणपणे व्याज 6% होतं, 3% आपण भरतोय आणि 3% केंद्र सरकार भरतोय. ही 100 KLPD म्हणजे दिवसाला 1 लाख लिटर इथेनॉल करणारा प्लांट आपण चालू केला. चालू केला म्हणजे त्याचा DPR केला नॅशनल फेडरेशननं सुरुवातीला. त्याची किंमत झाली 132 कोटी 22 लाख एवढी त्याची किंमत झाली. आपण एखादं घर बांधताना किंवा मंदिर बांधताना आपण एस्टिमेट करतो की 10 लाखात होईल, 15 लाखात होईल, 25 लाखात होईल. तसं आपलं जे एस्टिमेट झालं ते 132 कोटी 22 लाखाचं आपलं एस्टिमेट झालं. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून आपण कर्ज मंजूर केलं 118 कोटी. कारखान्यानं स्वतःचा निधी त्यामध्ये टाकला 10 कोटी 13 लाख टाकला, स्वतः निधी टाकला पाहिजे. प्रत्येक जिल्हा बँकेनं आपल्याला 118 कोटी कर्ज मंजूर केलं तर त्यापैकी आपण उचल केली 113 कोटी 91 लाखाची आपण उचल केली आणि तो प्लांट आपण उभा केला. त्याचा खर्च आला 124 कोटी आणि 4 लाख रुपये. मूळ किंमत किती होती? 132 कोटी 22 लाख आणि तो प्रकल्प आपण 124 कोटी 4 लाखामध्ये पूर्ण केला. म्हणजे बचत केली का नाही आपण? आपण यामध्ये बचत केली. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या हंगामामध्ये तो प्लांट चांगला चालला. आपण बी पासून इथेनॉल तयार केलं आणि ते इथेनॉल तिथं तयार केल्यानंतर पुन्हा असं घडलं की सरकारच्या लक्षात आलं, पुढे लोकसभा निवडणूक होत्या, की जर बी पासून मोठ्या प्रमाणामध्ये इथेनॉल तयार केलं तर साखरेचे दर हे वाढतील आणि साखरेचे दर वाढले तर केंद्र सरकारवर आक्षेप जाईल. म्हणून केंद्र सरकारनं असा निर्णय घेतला की आता बी हेवी पासून इथेनॉल तुम्ही बंद करा. आपण बंद केलं, ट्रेनिंग घेतलं आणि RSN घ्यायला लागलो. गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगतो, चांगला प्लॅन चालला आणि त्या प्लॅनमध्ये आपण जे उत्पन्न आपण जे घेतलं त्या उत्पन्नातून आपण जिल्हा बँकेचे 35 कोटी 40 लाखाची परतफेड गेल्या वर्षी केल्या. गेल्या वर्षी आपण केल्या, या वर्षीचा हिशोब आपला अजून व्हायचा आहे, हा व्हायचा. या वर्षी सुद्धा आपण बी पासून इथेनॉल केलं, 64 लाख लिटर पर्यंत आपण गेलो.
पण पुन्हा केंद्र सरकारनं बॅन आणला आणि तो बॅन आणल्यानंतर पुन्हा प्रश्न असा निर्माण झाला, काय करायचं? पुन्हा क्लिनिंग घेतलं आणि RS आणि ENAचं प्रोडक्शन सुरू आहे. आज आपण जर कारखान्यावरून तिथून गेला तर ज्या चिमणीमधून जो पांढरा धूर येतो तो बॉयलर हा या इथेनॉलच्या प्लॅन्टचा. पांढरा धूर काय येतो तर त्याच्यावर बगॅस बरोबर जे स्पेंट वॉश आहे, जे खराब पाणी असतं ते जाळलं जातं आणि त्यामुळे पोल्युशन सुद्धा कमी होतं. आता त्याची कर्ज बाकी साधारणपणे 78 कोटी राहिलेलं आहे, त्यातलं यावर्षी काही कर्ज जाईल, 3 वर्षात ते पूर्ण करायचं आहे आणि ते पूर्ण होणार. आता आपण जो हा प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण जर बघितलं तर सातत्यानं चर्चा केली जाते खाजगी, यांनी कर्ज केलं मोठं. कर्ज कोणाला मिळतो? ज्याची पत आहे त्यालाच मिळतं ना. बरं, नवीन टेक्नॉलॉजी जर घ्यायचं असेल तर कर्ज घ्यावंच लागेल ना. नवीन टेक्नॉलॉजी काय खाजगी कारखाने काय बिन पैशात झालेत का? कर्जातनं झालेत ना. नवीन टेक्नॉलॉजी काय घेतली आपण, तर आपण शेजारी नवीन एक प्लांट उभा केलेला आहे आणि त्यामध्ये मूळचे जे आपले ज्या मिल आहेत आणि टर्बाईन आहे, सॉरी, ज्या मिल आणि जे फायबरायझर आहे ते टर्बाईनच्या साहाय्याने फिरवलं जातं, म्हणजे स्टीमच्या साहाय्याने ते फिरवलं जातं. जो फायबरायझर आहे ज्याला दात म्हणतात त्याला सुद्धा स्टीमच्या साहाय्यानं फिरवलं जातं. पुढच्या मिल आहेत त्या सुद्धा स्टीमच्या साहाय्यानं, टर्बाईनच्या साहाय्यानं फिरवलं जातं. जुन्या मिल आहे तसंच आहे. आपण नवीन टेक्नॉलॉजीमध्ये काय केलंय की जो मोठा बॉयलर घेतलाय त्या बॉयलरमधून आपण इकडं त्याची इलेक्ट्रिसिटी इकडं सप्लाय करणार आहोत. ट्रायल त्याच्या मोकळ्या ट्रायल झालेल्या आहेत. फायबरायझर हा इलेक्ट्रिक 15-1500 दोन मोटर आहेत त्याच्यावर तो फिरणार आहे. त्यामुळे ऊसाचा मोठ्या प्रमाणामध्ये बारीक भोगा होईल. आणि ज्या 5 मिल आहेत त्या पाचही मिल या इलेक्ट्रिक ड्राईव्हनं फिरणार आहेत, इलेक्ट्रिक ड्राईव्हनं फिरणार आहेत. आणि इलेक्ट्रिक ड्राईव्हनं फिरवल्यामुळं तिथं ऊसातली जास्तीत जास्त साखर ही काढली जाईल आणि जास्त साखर करून चांगल्या प्रतीची साखर तयार केली जाईल. फायदा काय आपला होईल तर बगॅसची बचत मोठ्या प्रमाणात होईल. आज बगॅस 1800, 1900, 2000 रुपये टन जातोय, ते सेव्हिंग वाढणार आहे, त्याचे आपल्याला चांगल्या प्रकारचे पैसे मिळतील. त्याचप्रमाणे आवाज कमी होईल, मेंटेनन्स कमी होईल आणि स्मूथ अगदी ते चालणार आहे. बॉइलिंग हाऊसमध्ये सुद्धा नवीन टेक्नॉलॉजी आपण घेतलेली आहे. फॉलिंग फिल्म म्हणजे जास्त एकदाच ज्यूस वर न्यायचा, तो वरनं खाली पाळत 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 खाली आणायचा. 4 एकंदर फॉलिंग फिल्म त्या ठिकाणी आहे, त्यापैकी 3 चालणार, एक स्टँड बाय राहणार. एकीचं त्या काळामध्ये क्लिनिंग होणार, पुन्हा ती पुढं लाईन वर येणार, असं चालणार आहे. आणि त्यामुळे तो कारखाना स्मूथपणे आणि विना क्लिनिंगचा चालणार आहे. अशा प्रकारचं नियोजन आपण केलं. नवीन कारखान्या अलीकडे तीच टेक्नॉलॉजी मोठ्या प्रमाणात केली आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर एक चांगल्या प्रकारचा हा प्रकल्प हा त्या निमित्तानं उभा राहणार आहे आणि आपला जो मूळ प्रश्न आहे तो प्रश्न त्या ठिकाणी बाजूला व्हायला मदत हे निश्चित होणार आहे. आता आपण काय करतो की आपण साधारणपणे जर बघितलं तर गोडाऊन आपण जे मूळचे गोडाऊन आपले जे होते ते गोडाऊन 11 लाख क्विंटलचे गोडाऊन आपण तिथं बांधलेले, आदरणीय PD Patil साहेब बांधलेले. ते सिमेंटचं वीट आणि सिमेंटचं बांधकाम वरपर्यंत केले, वर कैची टाकून त्याला ॲस्बेस्टॉस म्हणजे सिमेंटचे पत्रे टाकून केले. 11 लाख क्विंटलची ती क्षमता. या नवीन विस्तारवाडीमध्ये आपण काय केलं की 3.5 लाखाचं एक गोडाऊन आणि 1.5 लाखाचं एक गोडाऊन असे दोन गोडाऊन आपण साधारण 10-11 फूट उंचीपर्यंत वीट बांधकाम, त्याच्यावर I channel, त्याला प्री कोटेड पत्रा आणि वर सुद्धा पत्रा अशा प्रकारचं केलेलं आहे. म्हणजे 11 अधिक 5 16 लाख पोती गोडाऊनमध्ये राहतील एवढी व्यवस्था आपण केली आहे. मग आपल्याला आठवत असेल की कारखान्याच्या मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला आपण साखर ठेवली होती. का जागाच नव्हती, गोडाऊन 11 लाखाची गोडाऊन भरलेली होती. बस ती साखर बाहेर काढता येत नाही, कंपाऊंडच्या बाहेर बाहेर काढायची म्हणली तर मग त्याला खर्च हा मोठ्या प्रमाणामध्ये येतो, कारण त्याचे 100% पैसे भरल्याशिवाय कंपाऊंडच्या बाहेर साखर काढता येत नाही, हा कायदा आहे. मग आपण ती साखर ठेवली. साखर ठेवल्यानंतर काय झालं, थोडंसं राजकीय विरोधक असतात तालुक्यात आमच्या किंवा बाहेर त्या ठिकाणी, मग त्यांनी जाता येता आमच्यावर टीका सुरू केली, माझ्यावर, याला काही कळत नाही, साखर बाहेर ठेवल्या, कारखाना दिसत नाही, आता त्याला उत्तर तर दिलं पाहिजे. पण मी सांगितलं की ठीक आहे, साखर बाहेर ठेवल्या गोष्ट खरे, पण मालकाला दिसावं अशी ठेवलेली आहे. तुम्ही मालक आहात ना, तुम्हाला दिसली पाहिजे. मागच्या मागे साखर जर गेली समजा तर कोण कुणी बघायचं, अनेक कारखान्यामध्ये जाते ना मागच्या मागे साखर जाते, काय वेळेला फुटण्याला जाते. पण सहकारामध्ये प्रामाणिकपणा असेल तर एक 50 किलोचं पोतं सुद्धा बाहेर येत नाही. फायदा काय झाला आपल्याला? आपल्याला फायदा हा झाला की साखरेला दर चांगले आले, आपण साखर विकली. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये 2800-2900 ही दराची लेवल असताना आपण 3260 रुपयानं ती साखर आपण 3260 रुपये दर आपण त्या काळामध्ये ती साखर आपण जास्त दराने विकल्यामुळं सभासद आपण 3260 एवढा सगळ्यात जास्त दर त्या काळामध्ये दिला होता. आणि निव्वळ सर्व आम्ही संचालक मंडळाने एक निर्णय घेतला, त्यामुळं शक्य होऊ शकतं. आता कारखान्याचं काय होतंय की बऱ्याच जणांना वाटते कारखाना आहे, कारखाना असं नाही, कसं आहे का ही इमारत आहे, ही इमारत आहे, ही बांधताना जो खर्च येतो पण या जागेचा, या इमारतीचं कॉस्टिंग हे वाढत जातं, त्याला ॲसेट तयार करणं असं म्हणतात. आणि आपल्या कारखान्याचे बहुतांशी गट ऑफिस आपल्या मालकीचे आहेत. गोडाऊन जे आपण बांधलेलं आहे त्या गोडाऊनला खर्च आला 9 कोटी 10 लाख रुपये खर्च आला या गोडाऊनला, पण त्याची मार्केट व्हॅल्यू आता बघितलं तर 16 कोटी 52 लाख रुपये आपली ती व्हॅल्यू मोठ्या प्रमाणात आहे. दुसरं असं की आपल्याकडे 9 तारखेला 9 मार्चला साखर जी शिल्लक आपल्याकडे होती, आता त्यातनं काय थोडी विकली गेली आहे, ती साखर आपल्याकडे साधारणपणे 9,61,589 क्विंटल एवढे साखरेचा साठा आपल्याकडे होता. जिल्हा बँकेनं त्याचं मूल्यांकन केलं 34 रुपये दरानं, त्याची किंमत होते 34 रुपयानं 326 कोटी 94 लाख रुपये. त्यापैकी बँक काय करते की 100% रक्कम देत नाही, पोतं तयार झाल्यानंतर 10% मागं ठेवतं व्याजासाठी. तर ती आपल्याला त्याची किंमत किती होते उचल पात्र, म्हणजे आपण जेवढी उचलू शकतो आपल्या गोडाऊनमधले साखर ठेवल्यानंतर पैसे, ती 294 कोटी 25 लाख एवढी त्याची किंमत होते. आपण उचललेत किती? आपण फक्त उचलले 270 कोटी 88 लाख एवढी आपण फक्त उचललेले आहे. आणि मग ज्यावेळेस ही साखर बाजारात विकली जाईल त्यावेळेस आपल्याला वाढावा मिळतो, म्हणजे 34 रुपये व्हॅल्युएशन केलंय, आज साखर 3600, 3650, 3700 रुपये जाते, मग तो वाढावा जो मिळतो त्याच्यापासून आपल्याला अधिकचे पैसे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला इथेनॉल आहे, ते 27,25,825 लिटर एवढं आहे, त्याची किंमत होते 60 रुपये 73 पैसे दरानं 16 कोटी 55 लाख रुपये त्याची किंमत होते, 16 कोटी. त्याच्यावर एकही रुपयाचं कर्ज आपलं नाही त्या प्रोडक्टवर. दुसरं आपण जो अल्कोहोल केलंय, RS किंवा ENA केलंय, तर त्याची किंमत होते साधारणपणे 55 रुपये लिटर आहे आणि तो साठा आहे 18,85,724 लिटर एवढा तिथे साठा आहे आणि त्याची किंमत होत्या 10 कोटी 37 लाख रुपये त्याची किंमत होते आणि त्याच्यावर फक्त आपण 3 कोटी कर्ज उचललेलं आहे. म्हणजे आपल्याकडे जो माल शिल्लक आहे त्या मालाची किंमत ही 353 कोटी 86 लाख आहे. प्रत्यक्ष आपण उचलले 273 कोटी 88 लाख, म्हणजे आपल्याला अजूनही वाव त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे काय घडतंय की NCDC सारखी जी संस्था आहे, की जी संस्था आपण बघतो की पेपरला वाचतो की राज्य सरकारनं काय केलं की याला थकामी घेतली, त्या कारखान्याला पैसे दिले, असंच होतं. आज NCDC सारखी संस्था कारखान्यावर येते आणि चांगल्या कारखान्यात ते म्हणतात की आमचं कर्ज तुम्ही घ्या 8% व्याजानं.
आणि मग आपण कन्सॉलिडेशनमध्ये सांगली जिल्हा बँक भैया घेतली आपण कन्सॉलिडेशनमध्ये, तर सांगली जिल्हा बँकेचं कर्ज ज्याचं व्याज जास्त आहे त्याच्यासाठी आपण NCDCचं कमी व्याजाचं कर्ज घेतोय. म्हणजे तो वर्षाला 3-3.5 कोटीचा आपला फायदा हा निश्चित होणार आहे. एवढा बारकाईनं आपण कारखाना चालवण्याचा हा प्रामाणिकपणे प्रयत्न हा केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण या निवडणुका या पक्षविरोधी होतात. आज आपण जर बघितलं तर या निवडणुकीला पक्ष नसतो कुठला, म्हणून सर्व पाचही तालुक्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. थोड्या अफवा काय येतात, असं झालं तसं झालं, फेक नेरेटिव्ह केलं जातं, आपला विधानसभेला पराभव झाला, झाला शेवटी तर मान्यच केलं पाहिजे ना. मग पराभव झाला हा काय महाराष्ट्रात सर्वांचा झाला पराभव, महाविकास आघाडीचा पराभव झाला, पण नाराज होऊन चालत नाही. आम्ही दुसऱ्या दिवसापासून बाहेर पडलो आणि कारखाना हे क्षेत्र वेगळं आहे, हे राजकारण विरहित आहे. आणि त्या दृष्टीनं जिल्ह्यामधल्या सर्व नेत्यांचं, सांगली जिल्ह्यामधल्या सर्व नेत्यांचं सहकार्य आपल्याला निश्चित त्या ठिकाणी आहे. आपण सुद्धा सर्वांनी पक्षविरहित अशा प्रकारचं सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. आता यामध्ये काय आहे की आरोप काय आपल्यावर केला जातो की तुम्ही मयत वारसाचे शेअर ट्रान्सफर केले नाहीत. किती प्रकरण आहेत? 1196 प्रकरण हे प्रलंबित आहेत. 1196 का राहिले ते प्रकरण? हे आम्ही काय आपण मुद्दाम ठेवलेलं नाही. मी तुम्हाला 8 वर्षाचा डाटा देतो. 17-18 साली मयत वारसांची 173 प्रकरण आले, त्यापैकी 132 झाले. 18-19ला 362 आले, त्यापैकी 339 झाले. 19-20ला 480 आले, त्यापैकी 390 झाले. 20-21ला 369 आली, 339 झाले. पण 21-22ला मात्र 456 प्रकरण आली, त्यामधली फक्त 213 झाले. मग आम्ही आपल्या डिपार्टमेंटच्या वतीनं सगळ्यांचा आढावा घेतला, त्यांच्या घरी माणसं पाठवली आणि प्रकरणं पुन्हा मागवली, काही त्रुटी होत्या. आणि मग पुढच्या वर्षी 610 प्रकरण आले, त्यापैकी 457 झाले. 23-24ला 377 आली, त्यातली फक्त 72 झाली. आणि 24-25ला 350 आली, त्यातली फक्त 39 झाली. त्या 2 वर्षात का कमी झाली? तर आपण बघा, कोरोना नंतरच्या काळामध्ये एक सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. भाऊ सही देत नाही, बहीण हक्क पत्र देत नाही. 85 तक्रारी माझ्याकडे अशा आहेत की ज्यांनी तक्रार केली की या सह्या आमच्या बोगस आहेत, आमचा हक्क सोडपत्र घेतलेलं नाही, म्हणून आपण आता काय केलंय की स्टॅम्प लावून स्टॅम्पच्या सह्यांना आपण तिथं हे सभासद घेतो, कारण पुन्हा वाद नको. 45 तक्रारांमध्ये एक अशी तक्रार आहे की एकाचं म्हणणं की ही सही माझीच नाही, पण तो 10 वर्षांना सांगतोय की ही माझी सही नाही, 10 वर्षात काय बोलणार नाही. दुसरी परवा एक तक्रार आहे चिखली तालुका कराडची की एक आपल्या भगिनी सभासद होत्या, त्यांचं दुर्दैवाने निधन झालं. ते निधन झाल्यानंतर मग तो शेअर त्या भगिनींच्या थोरल्या मुलाच्या नावावर झाला, रिसर झाला, धाकट्या भावानं सही दिली. दुर्दैवानं ज्याच्या नावावर शेअर गेला त्याचे निधन झालं. मग परवा धाकटा भाऊ त्याचा आला माझ्याकडे एका पाहुण्याला घेऊन एक महिन्यापूर्वी, आणि त्याचं म्हणणं की असा शेअर आहे तो माझ्या नावावर झाला पाहिजे. मी म्हणलं आता तुमच्या नावावर होणार नाही, कारण कायदेशीर वारस तुमच्या बंधूंच्या पत्नी आणि मुलंही त्याची कायदेशीर, तुम्ही आता कायदेशीर वारस नाही. मूळ तुम्ही कायदेशीर वारस असताना तुम्ही तो भावाला संमती दिली, त्यामुळे तो भाऊ झाला, हा शेअर ट्रान्सफर होणार नाही, तुम्हाला ऊस घाला, मी तुम्हाला नवीन शेअर देतो. तर ते म्हणले नाही, मला तोच शेअर पाहिजे. काय उत्तर द्यायचं, आम्ही काय बोलू शकत नाही ना. भावनिक प्रश्न त्यांनी केला, आईचा शेअर माझ्या नावावर आला पाहिजे. तर कायदा काय सांगतो की कायदा सांगतो की जो वारलेली व्यक्ती आहे त्याच्या कुटुंबातलेही वारस. अशा काही प्रश्नामुळे शेअर राहिलेले आहेत. हे काही एवढ्या 32,000 संख्या जास्त नाही. पण त्याचा काही लोक अपप्रचार करतील, काही आपल्याला सांगतील तुम्ही असं केलं तसं केलं. आम्ही अतिशय प्रामाणिकपणे कारखाना चालवण्याचा प्रयत्न केला. आता बरेच वर्ष निवडणूक नसल्यामुळं ही चर्चा ही सातत्यानं राहते. ऊसाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपल्या गावामधून यावर्षी 227 हेक्टर आपल्याला नोंद होती, त्यामध्ये 66 हेक्टर आपल्याकडे आला आणि हेक्टरी टनेज मात्र जास्त पडले, 127 टन पडले ॲव्हरेज, हे जास्त आहे. आता पुढच्या वर्षी हा प्रश्न येऊ नये याची आपण काळजी घ्या, आम्ही काळजी घेतलेली आहे, तुम्ही काळजी घ्या. त्याचा आपण उल्लेख केला. रेल्वेच्या पलीकडचा ऊस आपण आणतोच ना. खाजगी कारखान्याचं काय होतंय, रस्त्याकडचा ऊस घेतला जातो, रस्त्याकडचा ऊस घेतात आणि मग अडचणीतला ऊस असेल ना त्याला मात्र ते येत नाही. मग आपण मग जोरात बोलतो की सहकारी कारखाना आम्ही सभासद आहे, का ऊस घेत नाही? घेतला पाहिजे, जरूर घेतला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की 10-12 प्लॉट असे आहेत की कायदेशीर अडचणीमुळे कारखाना आपल्याला चालवायला लागतोय. ज्याचा आता मगाशी येताना उल्लेख केला की इथं एक वाठारचा स्वामींचा प्लॉट आहे, भावानं अडवलाय त्याला, कोर्टाची ऑर्डर घेऊन आपण तो तोडला. असे बरेच प्लॉट असतात. मग हे सहकारी कारखान्याला त्या ठिकाणी यामध्ये कारवाई करायला लागते, कारण सहकारी कारखान्यात तत्व आहे की सगळा ऊस संपल्याशिवाय आपण तिथं कारखाना बंद करू शकत नाही. आणि मग आपण सर्वांनी एक लक्षामध्ये घेतलं पाहिजे की आपण बिलं ही वेळेवर देतो, वेळ त्याला करत नाही, विलंब करत नाही, तुम्हाला हेलपाटा मारायला लागत नाही. त्याचप्रमाणे इतर सोयीसुविधा आपण चांगल्या प्रकारच्या देतो. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता या सहकाराच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. कारण हे मानक आहे, सहकारी कारखाना हे मानक आहे. मानक म्हणजे काय की अनेक जण सांगतात की सहकारी कारखान्यात जर निघत तेवढा आम्ही तुम्हाला देतो, म्हणजे हे मानक आहे. आणि जर आपण सहकारी कारखान्यामध्ये ऊस दिला, जेवढं जास्त गळत होईल तेवढं उत्पादन खर्च कमी येतो. उत्पादन खर्च कमी झाला की मग दर द्यायला चांगलं परवडतं. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. उद्याच्या 21 तारखेला उमेदवारी अर्ज घेण्याचा अंतिम दिवस आहे. अनेकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. सर्वांशी विचार विनिमय करून त्यातून मार्ग काढण्याचा माझा प्रयत्न निश्चित राहील. आपण सर्वांनी आतापर्यंत सहकार्य केलं असंच सहकार्य आपण याही निवडणुकीला करावं. उद्या संध्याकाळी मी जे इच्छुक उमेदवार होते त्या सर्वांना बोलवलं आहे. त्या सर्वांचं म्हणणं एकंदर मी ऐकून घेऊन त्या ठिकाणी परवाचा एक दिवस आहे त्या दिवशी चर्चा करीन आणि 21 तारखेला प्रक्रिया पार पाडून 24 तारखेला आपल्याला चिन्ह मिळेल. एकच चिन्ह आपल्याला मिळणार आहे, कारण आता पॅनलला एकच चिन्ह मिळतं आणि जे चिन्ह मिळेल त्याचा जास्त प्रचार आणि प्रसार करावा. माझी एकच विनंती आहे की सहकारामध्ये काम करणारे आम्ही मंडळी आहोत. सहकार हा सर्वसामान्य सभासदासाठी, शेतकऱ्यासाठी असतो. त्याचप्रमाणे आपण जे आपले शेअर्स कॅपिटल आपण वाढवतोय, त्यामुळे जे सातत्यानं ऊस घालतायत त्यांना सुद्धा सभासद करण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत आणि त्याही गोष्टीचा आपण सर्वांनी विचार करा. आज आपल्याला खाजगी कारखान्याला काय मिळतं? दरासाठी आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं, दर मिळत नाहीत, वजनाच्या बाबतीमध्ये काही बोलता येत नाही, काही आपल्याला चर्चा करता येत नाही. मी त्याच्या जास्त खोलात जात नाही, पण काय चाललंय ते सर्व राज्याचं माझ्या सर्व सातत्यानं नजरेपुढे येत असतं आणि त्यासाठी म्हणून या सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वांना करतो. कुठल्याही अफवा आल्या, काय आल्या तर अजिबात विचलित होऊ नका. त्याचं काय आलं, व्हॉट्सअपमुळे ह्या भागात असं झालं, त्या भागात तसं झालं. मी सगळ्या भागात फिरतोय, मी क्रॉस फिरत असतो. एकदा या तालुक्यात जायचं, दुसऱ्या दिवशी त्या तालुक्यात जायचं, असं क्रॉस फिरत सर्व ठिकाणी मी बऱ्यापैकी आपला विचार, पॅनलचा विचार सर्वांच्या पुढे मांडलेला आहे. सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे आणि या गोष्टीचा विचार करून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.